आणि तेव्हा तुम्ही मला वचन दिलं होतं की ओम दादाला विजयी करणार खरं म्हणजे मला पण आता जरा थोडीशी ऑपरेशन नंतर अडचण होते नाहीतर धाराशिवकरांना मला साष्टांग दंडवतच घालायचं आहे कारण तुम्ही तुमची निष्ठा ढळू दिली नाही बाकी इकडे तिकडे गद्दारी झाली अगदी परांड्यामध्ये सुद्धा आता यावेळेला त्याला करायचा वाकडा पण मला ओम दादा काय आपला कैलास काय अभिमान आहे अभिमान आहे आणि कौतुक आहे की त्यांनी आपल्या धाराशिवच्या नावाला कलंक लागू दिला नाही आणि तसं पाहिलं तर कैलासला पण घेऊन चालले होते पण जाता जाता तुम्हाला सतत संपर्क करत होता आता कैलास लहान आहे म्हणून मी आरुतुरी बोलतो दोन्ही मुलंच आहेत ओम दादा काय किंवा कैलास काय आणि कसा आला काय आला हे त्यांनी तुम्हाला सांगितलेलं आहे पण तसं पाहिलं तर हा सोन्याच्या लंकेपर्यंत पोचला होता पण लंकेमध्ये गेला नाही कारण त्याला माहिती होतं की सोन्याची असली तरी रावणाची लंका आहे आणि रावणाची लंका जाळण्यासाठी शिवसेना मशाल हातात घेणार आहे म्हणून तो परत आला नाहीतरी आणि पण घेतले असते पन्नास कोके पण पन कधी म्हणजे जो असाच जो काय माल असतो तो विकला जातो पण निष्ठा कधी विकली जाऊ शकत नाही आणि निष्ठा कोणी विकत घेऊ शकत नाही